नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे काय? तर बघा, एखादी आपल्याला प्रत्येक वेळेस 2 अंकी 3 अंकी संख्या येईलच असं नाही. आपल्याला कधी कधी मोठ्या संख्या येतात, मग त्यांचा भागाकार करावा लागतो आणि भागाकार करण्यासाठी आपल्याला एवढा मोठा भागाकार करत बसायची वेळ येते, हो की नाही? मग ते न करता आपल्याला दिलेल्या संख्येने दुसऱ्या संख्येला भाग जाईल की नाही हे ठरवण्यासाठी ह्या विभाज्यतेच्या कसोट्या आहेत. मग त्यातली पहिली कसोटी आपण बघणार आहोत, 2ची कसोटी. आता 2ची कसोटी कशी शोधायची? बघा, एखादी संख्या जर तुम्हाला दिली, 2 अंकी असेल, 3 अंकी असेल, 4 अंकी असेल, या संख्येचा एकक स्थान बघायचा फक्त. जर एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी जर अंक असतील तर असं समजायचं की 2ने त्या संख्येला निश्शेष भाग जातो. आता निश्शेष भाग जातो म्हणजे काय? तर बाकी 0 उरते, भाग पूर्ण गेल्यावर बाकी 0 उरते. बघा, तुम्हाला एक अंक देते मी, 48. आता मी 8 या अंकाखाली लाल रेषा मारलेली आहे. बघा, 8 हा अंक एकक स्थानी आहे, 8 हा अंक 2च्या पाढ्यात देखील आहे, म्हणजे 48ला 2ने पूर्ण भाग जातो, म्हणजेच 48 ही संख्या 2ने विभाज्य आहे, हो की नाही? आता पुढचा अजून एक संख्या बघूया, 3624. हां, आता बघा, या संख्येला भाग जाईल का? बघा, एकक स्थानचा अंक आहे 4, त्याच्या खाली बघा लाल रेषा मारलेली आहे आणि 4 हा अंक 2च्या पाढ्यात देखील आहे. आपल्याला एवढा मोठा भागाकार करायची गरज आहे का? तर नाही आहे. म्हणजेच आपल्याला असं लक्षात येतं की या संख्येला देखील 2ने भाग जातो किंवा ही संख्या 2ने विभाज्य आहे. आता पुढची संख्या बघूया आपण, 75,367. आता ही 5 अंकी संख्या आहे. आता याचा भागाकार करायला वेळ लागेल, पण आपण काय शिकलोत, एकक स्थानचा अंक बघायचा. एकक स्थानी किती आहेत बघा, लाल रेषा मारली आहे त्याच्या खाली मी 7. आता या 7 हा अंक 2च्या पाढ्यात आहे का? नाही. म्हणजेच याचा अर्थ या संख्येला 2ने भाग जात नाही, हो की नाही? आता पुढची अजून एक संख्या बघूया आपण, 7437. 4 अंकी संख्या आहे. इथं सुद्धा एकक स्थानी 7 हा अंक आहे आणि मग ह्या अंकाला 2ने भाग जाईल का या संख्येला? तर नाही जात. म्हणजेच ही संख्या 2ने विभाज्य नाही. बघा, तुम्हाला मी अजून पुढं काही संख्या दिलेल्या आहेत.
वाचून दाखवते. 110, 322, 4524, 3566, 7578. आता यातील प्रत्येक संख्येचा एकक स्थान बघा, 0, 2, 4, 6 आणि 8 आहे. बघा मी लाल रेषा मारलेली आहे त्याला. मग यावरून आपल्याला काय लक्षात येतं की या संख्यांना 2ने पूर्ण भाग जातो, म्हणजे या संख्या 2ने विभाज्य आहेत, हो की नाही? आता बघा पुढच्या अजून एक उदाहरण देते मी तुम्हाला, तुम्हाला ओळखायचं आहे यातील कोणत्या संख्या आहेत की ज्यांना 2ने भाग जातो. बघा 125, 7323, 7450, त्याच्यानंतर 3852 आणि 32. आता यामधील कोणत्या संख्या आहेत बरं की ज्यांना 2ने पूर्ण भाग जाईल? एकक स्थान बघायचा, बरोबर. 7450, 3852 आणि 32 या ज्या संख्या दिसतात ते तुम्हाला, या संख्यांच्या खाली मी लाल रेषा मारलेली आहे, तर या संख्यांना 2ने पूर्ण भाग जातो. तुमच्या आलं लक्षात? आता आपण पुढची कसोटी बघणार आहोत, 5ची कसोटी. आता 5ची कसोटी काय आहे तर बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हा अंक असतो त्या संख्यांना 5ने निःशेष भाग जातो, म्हणजे पूर्ण भाग जातो. म्हणजेच काय तर भागाकार केल्यावर बाकी किती उरते? 0. बघा तुम्हाला एक संख्या देते मी, 100. 100 ही संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक आहे? 0. आपण काय शिकलो कसोटीमध्ये? एकक स्थानी जर 0 असेल किंवा 5 असेल तर 5ने पूर्ण भाग जातो, म्हणजे 100ला 5ने भाग जाईल. अजून एक संख्या बघूया आपण, 675. याच्या एकक स्थानी किती आहे? लाल रेषा मारलेली बघा मी, 5, हो की नाही? आता या 5ला देखील, 5 हा अंकाला देखील एकक स्थानी असल्यामुळे 5ने पूर्ण भाग जातो. आता बघा अजून काही संख्या देते तुम्हाला मी, 65, 40, 485, 600, 2450, 3275. यामध्ये प्रत्येक संख्येचा एकक स्थान बघा, मी लाल रेषा मारलेली आहे, 5 0 5 0 5 0 असं आलेलं आहे. मग आपण 5ची कसोटी शिकलो. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या कोणतीही संख्या असेल, मग ती 3 अंकी असू दे, 4 अंकी असू दे, 5 अंकी असू दे, फक्त एकक स्थान बघायचं, तर या संख्यांना 5ने भाग जातो.
तुमच्या आलं लक्षात? आता बघा, अजून एक उदाहरण देते. 2375 यातील एकक स्थानी किती आहे? 5 आहे. म्हणजे या संख्येला देखील 5ने भाग जातो, हो की नाही? तर आता तुम्ही काय करायचं, 2ने भाग जाणाऱ्या 10 संख्या आणि 5ने भाग जाणाऱ्या 10 संख्या तुम्ही छान वहीत लिहून काढायच्या. आत्ता जो व्हिडिओ पाहिला, ह्या व्हिडिओमध्ये असणारे सगळी उदाहरणं आणि सगळ्या ज्या व्याख्या मी दिलेल्या आहेत, 2ची कसोटी, ती 5ची कसोटी, हे सगळं छान लिहून काढायचं आणि त्याच्यानंतर 2ने भाग जाणाऱ्या आणि 5ने भाग जाणाऱ्या संख्या देखील लिहायच्या आहेत. ठीक आहे मुलांनो?